नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. तीन जानेवारी हा काही साधासुधा दिवस नाही आहे, कारण आजच्या दिवशी सावित्रीबाई यांचा जन्म झाला आणि त्यांनी जन्मभर जे काही काम केलं त्याचे आपल्या सगळ्यांवर अनंत उपकार आहेत. ह्या उपकाराच्या ओझ्यातून आपण कधीही बाहेर येऊ शकणार नाही. त्यामुळे किमान तीन जानेवारीला दरवर्षी आपण त्यांना मनोमन धन्यवाद दिलेच पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सोशल मीडियावर जे काही मी पाहायला पाहायला मिळालं मला की लोकांनी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे म्हणून किती उत्साहाने पोस्ट लिहिल्या, काहीतरी चांगलं लिहिलं आणि दुसरीकडे काही करंटे आपल्याच देशातले आपलेच बांधव आहेत की ज्यांना अजूनही याचं मोल कळलेलं नाही आहे आणि ज्या चुकीच्या गोष्टी पसरवत आहेत, काहीतरी चुकीचं बोललं जात आहे. कालच एक पुण्यामध्ये एक भाजपची महिला हिने इतकं घाणेरडं वक्तव्य केलं सावित्रीबाई यांच्याबद्दल. या सगळ्याचा आपण समाचार घेऊया. तर आपल्याला आता माहीत झालेलं आहे, पूर्वी या गोष्टीचा इतका बोलबाला नव्हता. इव्हन मी जेव्हा लहान होते तेव्हासुद्धा आम्हाला नव्हतं माहीत तीन जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. याबद्दल मला खूप वाईट वाटतं. मला इतक्यात या दोन चार वर्षामध्ये जास्त कळायला लागलं, कारण मी जरा पाहायला लागली की खूप लोकं टाकत आहेत, काहीतरी म्हणत आहेत, काहीतरी बोलत आहेत. तेव्हा मला कळलं की अरे हो, हा तर किती महत्त्वाचा दिवस आहे. कारण सावित्रीबाईंनी जे काम केलं, जे धाडस केलं, ते केलं नसतं तर आज हे करणं शक्यच नसतं. म्हणजे त्यांनी शेणाचे गोळे झेलले म्हणून आज प्रत्येक मुलगी शाळेत जाऊ शकते आहे. त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह काढलं म्हणून आज कितीतरी लोक जगू शकले तेव्हापासूनचे. त्यांनी विधवांचं केशवपण थांबावं म्हणून न्हाविकांना विनंती केली, न्हाव्यांना विनंती केली की तुम्ही कृपया त्या विधवा झालेल्या महिलांचं केस नका काढू. त्यांना कन्व्हिन्स केलं, तो संप घडवून आणला आणि कितीतरी महिलांना राहत मिळाली. कितीतरी महिला आत्महत्या करायला लागलेल्या होत्या, कारण की त्यांना विद वैधव्य आल्याच्या नंतरही अनेक पुरुषांनी गैरवापर केला म्हणून मूल प्रेग्नंट राहिल्या त्या. अशा कितीतरी बायकांचे त्यांनी बाळंतपण केले, कुणाला कळू दिलं नाही की हे मूल कोणाचं आहे. अशाच एका ब्राह्मण महिलेचं मूलसुद्धा त्यांनी दत्तक घेतलं. तेव्हाच्या काळातली परिस्थिती काय होती हे मी तुम्हाला सांगते. सोबतच तुम्हाला इथे शेजारी सोशल मीडियावर लोक काय पद्धतीने किती उत्साहाने सावित्रीबाईंचा जन्मदिवस साजरा करत आहे आणि याच्यापेक्षाही जास्त उत्साहाने हा जन्मदिवस सगळ्यांनी साजरा केला पाहिजे हे आपल्याला याच्यातनं कळलं पाहिजे, म्हणूनच मी हे फोटो इथे शेअर करते. तर एक मी तुम्हाला उतारा वाचून दाखवते. भयानक स्त्री जीवन, की तेव्हाचं स्त्री जीवन कसं होतं. हं? हा सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर लिहिलेला एक ग्रंथ आहे, शांता गोखले यांनी. त्या ग्रंथामध्ये काय म्हणले बघा की त्या काळामध्ये स्त्रियांना इतकं भयंकर वागणूक दिली जात होती. शिवाय शेवटच्या पेशव्यांच्या आणि सरदारांच्या चंगीभंगी चाळ्यांनी स्त्रियांना समाजात वावरणंही अशक्य झालं होतं. चंगीभंगी चाळे म्हणजे काय? थोडं पेशवाईच्या काळामध्ये काय प्रकार चालायचे याच्याबद्दल माहिती मिळवा म्हणजे तुम्हाला कळेल. अरे बायकांना बाहेरसुद्धा जाऊ शकत नव्हत्या. याच भारतामध्ये बायकांना काही ठिकाणी आपले स्तन झाकता येत नव्हते, त्याच्यावर सुद्धा टॅक्स होता. का झाकायचे नाही? नाही, काही लोकांना बरं वाटतं, मग तुम्ही झाकणार असाल तर तुम्ही टॅक्स द्या. हाही प्रकार होता. अनेक वाईट प्रकार महाराष्ट्रामध्ये होते. आता हा जो काही प्रकार आहे टॅक्सवाला, हा साऊथ इंडियामध्ये होता. असे सगळे प्रकार असताना मग आई वडील काय करायचे? त्यांना तर पहिल्यांदा मुलगी झाली म्हणजे संकट आयुष्यभर, की तिला कसं सांभाळायचं. ती थोडी खिडकीतून बाहेर बघणार, दारापर्यंत येणार, खेळणार अंगणामध्ये, शक्यच नाही. बा पाळण्यामध्येच बाळ झाल्याबरोबर, मुलगी झाल्याबरोबर पाळण्यामध्येच अनेकदा तिचं लग्न लागायचं की दुसऱ्या कोणाला तरी मूल झालं की ओके फिक्स यांचं दोघांचं. मग बरेचदा ती मुलगी मोठी होत होती आणि अचानक काय झालं, तो मुलगा वारला की झालं, म्हणजे त्या पोराला न भेटता तिचं वैधव्य यायचं. असं वैधव्य आलं की आयुष्यभर तिला दुसरा काहीच ऑप्शन नाही, नव्हताच ऑप्शन. तिने जरी म्हणलं मला माहीतच नाही, मी बघितले नाही, तरी ऑप्शनच नव्हता. त्याच्यानंतर तिला जन्मभर काबाड कष्ट, अपमान सोसत एकत्र कुटुंबामध्ये राहावं लागायचं. त्या कुटुंबामधून पण पुरुषांकडून अनेकदा चुकीच्या गोष्टी होत होत्या. अशा निष्पाप पोरींच्या माथी जे आहे ते खूप काही गोष्टी यायच्या. आणि असं सगळं काही झालं की मग ते लपवण्यासाठी त्यांना आत्महत्या करावी लागायची, दुसरा काही पर्याय नव्हता. मुली म्हणजे मुलींची परिस्थिती अशी होती की त्यांचा जन्मच भयंकर होता. स्त्री जन्म जो आहे तो उद म्हणजे बायका माणसं उदास व्हायचे मुलगी जन्मली म्हटल्याबरोबर. आणि अशा या याच्यामध्ये मुलगी अंगणाच्या बाहेरच लोक येऊ देत नव्हते, तर ती शाळेत जर तिला पाठवणं, तिला अक्षर शिकायला लावणं, म्हणजे तेव्हा लोकांना असं वाटायचं की जर का ती शाळेमध्ये गेली तर धर्म बुडेल, मग ती काहीतरी लिहायला लागेल, मग ती मोकळे विचारांचे हे होईल, ती जगातलं काय काय शिकायला लागेल, अशी भीती होती. इव्हन सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंनी जेव्हा शाळा सुरू केली तेव्हा त्यांना किती पद्धतीने त्रास दिला हे सगळीकडे डॉक्युमेंटेड आहे. आणि फुलेंचा सिनेमा तुम्ही बघा, आत्ता आला होता सहा महिन्यापूर्वी, सगळं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तेव्हाच्या काळामधले जे पुरोहित होते, जी वरिष्ठ ब्राह्मण मंडळी होती, ज्यांना धर्म वाचवायचा होता, त्या लोकांना असं वाटत होतं की हे असं मुली शिकायला लागणं म्हणजे धर्म बुडलेला आहे, कलियुग आलेला आहे आणि हे आमचा अपमान आहे आणि आता काय होणार आहे, हाहाकार माजलेला, असं काय काय त्यांना वाटायचं आणि म्हणून शेण फेकलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे.
आता हे सगळं सहन करून एखादं कोणी दुसरं असतं तर म्हटलं असतं जाऊ दे, मला रोज जाता जाता लोक शिव्या घालतात, शेण फेकतात, मी कशाला ते करू. आजही असं होतं ना की अनेकांना अरे आपण छोटं कोणतं गोष्ट करायला गेलं, सरकारने एखादं काही चुकीचं केलं आणि सरकारकडे आपण मागणी जरी केली, तुम्ही एखादा पोस्ट टाकून बघा, तुम्हाला चार लोक म्हणतील तुला काय गरज आहे, गप्प बस. लगेचच तुम्ही गप्प होऊन जाता. तुम्हाला असं वाटतं जाऊ दे. अरे आपल्याला ताठ मानेने जगण्यासाठी या लोकांनी काय काय सहन केलं हे बघायला पाहिजे. मी सुद्धा जे काही बोलते आहे मला ह्या गोष्टींची आठवण आहे, मला त्यांचं स्मरण आहे आणि त्यांनी केलं तेवढं तर आपल्याला नाही करता येणार आहे, पण जेवढं करता येणार आहे तेवढं केलं पाहिजे असं मला वाटतं, म्हणून हे सगळं आहे. आणि त्या काळामध्ये शूद्रातिशूद्रांची स्थिती तर अत्यंत वाईट, भयंकर होती. म्हणजे आपली सावली ब्राह्मणांवर पडू नये म्हणून त्यांना अंग दुबडून चालावं लागायचं. थुंकीचा विटाळ सोवळ्या ब्राह्मणांना होऊ नये म्हणून गळ्यात मडकं अडकवून फिरावं लागायचं. स्वतःच्या पावलाचं ठसे पुसून टाकण्यासाठी कमरेला झाडाची फांदी बांधून फिरावं लागायचं. आणि अज्ञान आणि उपासमार ह्याची तर गोष्टच सांगू नका. आणि इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्येही सावित्रीबाई फुले ह्या शिकवायला शिकल्या स्वतः. महात्मा फुलेंनी त्यांना पहिल्यांदा शिकवलं, त्यांना पहिले येत नव्हतं फारसं, महात्मा फुलेंनी शिकवलं आणि त्यानंतर त्या उभ्या झाल्या. त्यांनी ट्रेनिंगसुद्धा घेतलं शिकवण्याचं आणि त्या मुलींना शिकवायला लागल्या. त्यांच्या शाळेमध्ये भिडेवाड्यामध्ये एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला शाळा सुरू केली. त्या शाळेमध्ये आलेल्या सुरुवातीच्या मुली कोण होत्या? त्या ब्राह्मणच होत्या. अर्थात ह्या ह्या ज्या मनुवादी व्यवस्थे जी काही तेव्हा ही होती त्या काळामध्ये द सगळ्यांवरच बंधनं होती. म्हणजे शोषण सगळ्या स्त्रियांचं व्हायचं, ब्राह्मण स्त्रियांचं व्हायचं आणि बाकीच्या सगळ्या जमातीतल्या तर सोडूनच द्या. त्यामुळे सावित्रीबाई यांनी फु जेव्हा सु शाळा सुरू केली तेव्हा सुरुवातीला शाळेमध्ये आले त्या ब्राह्मण होत्या, त्याच्यापैकी एक दोन मराठा होत्या, धनगर माळी एक दोन होत्या. आणि भिडे ज्यांनी ही जागा दिली शाळा सुरू करण्यासाठी ते पण ब्राह्मण कुटुंबातले होते. अनेकांना असं वाटतं महात्मा फुलेंचा इतिहास म्हणजे कायम ब्राह्मणांचा विरोध. नाही, त्यांनी ब्राह्मणांचे कसब म्हणून जर पुस्तक लिहिलं, त्याच्यावर पुरोहितगिरी, भटशाही याच्यावर भयंकर ताशेरे ओढले की त्यांनी कसं आपल्याला फसवलेलं आहे, हे सगळं मांडले ते बरोबर आहे, ते सत्यच आहे. पण ज्या ज्या ब्राह्मणांनी <coughs> त्यांना या कामामध्ये मदत केली ते त्यांचे खूप चांगले मित्र होते. त्यांनी कुणालाही असं जातीवरून नाही हे केलेलं आहे, आहे की नाही? जर का त्यांनी त्यांच्या प्रवृत्तीवर हे केलं असेल तर याचा अर्थ अख्ख्या जातीला त्यांनी ते टाकून दिलेलं नव्हतं. इवन त्यांनी मूल दत्तक घेतलं ते पण एका ब्राह्मण महिलेचं होतं. ते झाल्यानंतर यशवंत त्याचं नाव त्यांनी वाढवलं सुद्धा. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये सावित्रीबाईंनी हे काम केलं, हे सहन केलं. शिंतोडे आले, शेण मारलं तरीही त्या थांबल्या नाही. त्यांना माहिती होतं की हा देश पुढे जायचा असेल तर शिकलं पाहिजे, विद्येविना मती गेली असं ते म्हणलेलं आहे. आणि म्हणून शिक्षणासाठी त्यांनी जे काम केलं, म्हणजे तुम्हाला माहिती असेल की अठराशे त्रेसष्ट साली त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह काढलं. म्हणजे तेव्हा मूल झाल्याच्या नंतर मारून टाकलं जायचं, मुलगी झाली तर मारून, कारण की भयंकर परिस्थिती होती समाजामध्ये. किंवा मग एखाद्या विधवेला झालं तर ती पण तसंच करायची. तर प्रतिबंधक गृह काढले, ते म्हणले की आमच्याकडे आणा, आम्ही सांभाळतो त्यांना. दुष्काळ पडला तेव्हा हजारो लोकांचे यांनी स्वतः स्वयंपाक करून सावित्रीमाईंनी सगळ्यांना खाऊ घातलेला आहे. सावित्रीमाईंचे उपकार आपण विसरू शकत नाही इतके आहे. मी तर म्हणते या महाराष्ट्राला लाभलेलं आधुनिक महिलांमध्ये सावित्रीबाईंनी जेवढं केलं, जे केलं, जे करून ठेवलं, लिहून ठेवलं आणि जे उभारून ठेवलं त्याला तोड नाही आहे. म्हणजे आज जर एकाच महिलेचं नाव महाराष्ट्रातून घ्यायचं असेल इतिहासाचा सगळा विचार करता, तर सावित्रीबाई फुले यांचं पहिलं नाव येतं. कारण की त्यांनी सगळं ते सहन केलं स्वतःवर आणि त्या ठाम राहिल्या, कारण त्यांना माहीत होतं मी जे करते ते बरोबर आहे. त्यांना घरातून बाहेर काढलं, फुल्यां दोघांना घरातून बाहेर काढलं की हे काम करताय. भाऊ म्हणाला त्यांना की अरे तुम्ही दोघांनी हे काय काम लावलेलं आहे, तुम्ही धर्म बुडवायला चाललेला आहात आणि जे ब्राह्मण वरिष्ठ मंडळी म्हणतायत त्यांचं आपण ऐकायला पाहिजे, ते नको म्हणतायत, तुम्ही कशाला शिकवता. त्यावर सावित्रीबाई त्यांना म्हणतात की अरे ज्या ब्राह्मण सांगत आहेत त्यांचं ऐकावं असं तू म्हणतो, ते तू माळी जरी असला तरी ते तुला क्षुद्रच समजतात, ते तु तुला विटाळच मानतात, ते तुला स्पर्शच कर स्पर्श करणारच नाही आहेत. आणि त्यामुळे तू हे समजून घे की आपला उत्कर्ष कशात आहे. सख्या भावाने समजवल्यानंतरही सावित्रीबाई फुले हे काम करत राहिल्या. खूप अवघड असतं, अजूनही अनेकांना छोटं काही करायला एवढी भीती वाटते. त्यांनी कुठल्या परिस्थितीत केलं, निदान आजच्या दिवशी त्याचा तरी आपण विचार केला पाहिजे, ते आठवलं पाहिजे. काही नाही झालं आपण एक फोटो, नमन, धन्यवाद नक्की टाकला पाहिजे, कारण त्यांच्याविषयी चुकीच्या गोष्टी पण पसरवत आहेत लोक. काल ती भाजपची बाई म्हटली की म्हणे त्या इंग्रजांच्या घरी धुणीभांडी करायच्या. अरे किती चुकीचं बोलते ही बाई, म्हणजे हिच्या हे कोण आहेत, हिच्या कानपटात मारली पाहिजे अशा प्रतिक्रिया देतात लोक. म्हणतात की कसं काय यांचं ऐकून घेता, काहीच्या काही तोंडाला येईल ते बोलायचं. ही बाई आज उभी आहे ना ती सावित्रीबाई फुलेंमुळे आहे. आणि असे करंटे ज्यांना बिलकुल जाणीव नाही आहे की कोणी आपल्यासाठी काय केलं त्याची, हे लोक लोकप्रतिनिधी झालेच नाही, यांना कधीच निवडून नाही दिलं पाहिजे हे अशा करंट्या लोकांना. आणि याशिवाय काही लोक असं म्हणतात, अरे कुठे होतं, महिला शाळेत जात होत्या, मुद्दामून चुकीचं पसरवतात, मुद्दामून त्यांना हे दाखवायचं असतं की नव्हती वर्णव्यवस्था, नव्हतं असं. अरे नव्हतं असं काही, तर अजूनही माझी आई, तुमची आई, अनेकांच्या आया या घरातच का पडून राहिल्या?
मोठ्या प्रमाणावर बायका घरकामच का करायला लागल्या? अजूनही बायकांना असं का वाटतं की काय करायचं शिकून? अजूनही गावाखेड्यामध्ये काही परिस्थिती फारशी बदललेली नाही आहे. काय करणार आहे मुलगी शिकून? मुलाला जास्त शिकवलं जातं. हे अजूनही ते गेल्याच्या नंतर दीडशे वर्षानंतरही जर परिस्थिती बदलली नाही तर विचार करा दीडशे वर्षाआधी काय असेल. इतिहासाच्या पानापानावर ज्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहे त्या दाबण्याचं षडयंत्र चाललेलं आहे. परवाच्या दिवशी महात्मा फुलेंची डॉक्युमेंटरी असलेल्या मंत्रालयामधून फाईल गायब झालेली आहे. म्हणजे तेव्हाचे जिवंत पुरावे लिहून ठेवलेले लोकांनी काय काय झालेलं आहे ते तिथे होतं, ते जाळून टाक, ते गायब झालं. यांना असे पुरावे गायब करून टाकायचे, जणू काही यांना हे दाखवायचं आहे की असं काही वर्णव्यवस्था नव्हतीच, कोणी श्रेष्ठ कनिष्ठ असं काही नव्हतंच. हे पण षडयंत्र चाललेलं आहे आणि म्हणून अशा वेळेला आपण सावित्रीबाई फुले यांचं नाव घेणं हे खूप गरजेचं आहे. इतके वर्ष आपल्यापासून सावित्रीबाई महात्मा फुले हे बहुजनांपासून लपवून ठेवले. नुसते त्यांचे फोटो कधीतरी क्वचित दिसायचे, पण त्यांचं काम काय आहे हे जेव्हा बहुजन शिकायला लागले आणि बहुजन इतिहासकार शिकायला लागले त्यांनी समोर आणले. इव्हन अभिजनांमध्येही गोखले मॅडम सारख्या यांनी हे लिहिलंय आहे तसे, पण अनेकांनी ते संपवण्याचंही षडयंत्र केलेलं आहे आणि ते षडयंत्र हे दिवस रात्र चाललेलं आहे. त्यामुळे आपण हे जे काही आहे ते आपलं रक्षण केलं पाहिजे. आपलं हे स्वत्व आहे, आपलं हे अभिमान आहे आणि याच्याबद्दल कायम मनामध्ये काय म्हणूया ती भावना आपल्या सगळ्यांच्या मनात असली पाहिजे. तर आज सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिवसानिमित्त तुम्ही काय केलं? तुम्ही कोणाला काहीतरी सांगितलं का? जसं आता मी व्हिडिओ बनवते, कोणी कोणाला तरी गप्पा मारा, चर्चा करा, स्टेटसला ठेवा, फेसबुकला टाका, कुणाला तरी काहीतरी सांगा, मोटिवेट करा, हे मला सांगायचं आहे. आणि मला सुद्धा सावित्रीबाई फुले यांच्यासारखं काम आपण थोडंफार करावं असं वाटतं. म्हणून माझे काही एज्युकेशनल कोर्सेस आहे ह्या ॲपवर अत्यंत माफक दरामध्ये, म्हणजे नगण्य दरामध्ये तुम्हाला तिथे काही कोर्सेस, चॅट जी पी टीचा कोर्स आहे मी मराठीत आणलेला आहे आणि ही हे पुढचं स्किल आहे जे आपल्या सगळ्यांना आलं पाहिजे. फक्त चॅट जी पी टी वापरणं नाही, त्याच्यामध्ये अजून अजून काय काय करता येऊ शकतं, किती इंटरेस्टिंग पद्धतीने त्याचा वापर करता येऊ शकतं, हे सगळं तुम्हाला समजून घेण्यासाठी हा कोर्स आहे. तो नक्की त्या ॲपवर, त्या लिंकवर ते क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला जाता येईल. हा व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.